शहरातील सर्वात लोकप्रिय असलेली धर्मवीर आनंद दिघे dahihandi मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. हडपसरच्या श्रीराम चौकात या दहीहंडीचे आयोजन शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्यातर्फे करण्यात आले होते. सात लाखांहून अधिक रकमेची रोख बक्षिसे देणारी दहीहंडी म्हणून धर्मवीर आनंद दिघे दहीहंडी प्रसिद्ध आहे. मोठे ढोलपथक आणि उत्कृष्ट आधुनिक अशी डॉल्बी ध्वनी यंत्रणा यामुळे कोणताही सेलिब्रिटी दहीहंडीला हजेरी लावत नसताना पुण्यात सर्वात जास्त गर्दी खेचणारी दहीहंडी म्हणूनही धर्मवीर आनंद दिघे दहीहंडी प्रसिद्ध आहे. राज्यभरातून आलेल्या गोविंदा पथकांपैकी मुंबईतील अण्णाभाऊ साठे तरुण सेवा मंडळ गोविंदा पथकाने दहीहंडी फोडत सात लाख सतरा हजार एकशे एकाहत्तर रुपयांचे बक्षीस पटकावले. यावेळी वातावरणात मोठा उत्साह संचारला होता. सर्वत्र श्रीकृष्णाची गाणी वाजवली जात होती. गोविंदा पथकाचा उत्साह वाढवणाऱ्या घोषणांनी सर्व परिसर दणाणून गेला होता. यावेळी शिवसेना नेत्या डॉक्टर नीलमताई गोऱ्हे, संसदीय कामकाज मंत्री चंद्रकांत दादा पाटील, विधान परिषद आमदार योगेश टिळेकर, हडपसर आमदार चेतन तुपे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जुलै महिन्यात शहरात आलेल्या पुरात प्रियंका कुंभार यांचे पती वाहून गेले आणि वृक्ष अंगावर पडून गीता पाटील यांच्या पतीचे दुर्दैवी निधन झाल्यामुळे कुटुंबियांचा मोठा आधार गेल्याने प्रियंका कुंभार आणि अंजली पाटील परिवारास धर्मवीर आनंद दिघे दहीहंडीचे औचित्य साधत शिवसेना नेत्या डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांच्या हस्ते एकनाथ शिंदे फाउंडेशन व शिवसेना शहरप्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्यातर्फे प्रत्येकी एक लाखाचे स्वखर्चातून आर्थिक सहाय्य करण्यात आले. सामाजिक भान जपत केलेली मदत ही स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांना आदरांजली ठरेल, असे प्रतिपादन शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी केले.
महाराष्ट्रातील सर्व गोपाळ भक्तांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही बघितलं असन, ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार असताना सर्व सणावर बंधनं येत होती, परंतु ज्यावेळी महायुतीचं सरकार आलं त्यानंतर सर्व सणावरचे बंधनं या ठिकाणी उठवण्यात आले. मग त्यामध्ये गणपती असन, नवरात्र असन, दहीहंडी असन, विविध महापुरुषांचे जयंती असेल, यामध्ये सर्वांवरचे बंधनं या ठिकाणी उठवण्यात आले आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज सर्व महाराष्ट्रामध्ये सर्व हिंदू सण मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने या ठिकाणी होत असते.